नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री गौहर खान वयाच्या बेचाळीसव्या वर्षी दुसऱ्यांदा आई झाली आहे. गौहर खान आणि तिचा पती जैद दरबार यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलाचे स्वागत केले आहे. इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत दोघांनी ही आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. गौहर खानला एक सप्टेंबर रोजी मुलगा झाला आहे. तिनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सर्वांनी दिलेलं प्रेम आणि आशीर्वादासाठी आभार मानले आहेत. गौहरने ही आनंदाची बातमी दिल्यावर चाहत्यांनी आणि इंडस्ट्रीतील जवळच्या लोकांनी तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आहे. गौहर आणि जैदनं त्यांच्या पोस्टमध्ये दोन लहान बछड्यांसह सिंह आणि सिंहनीचा एक गोंडस फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या दुसऱ्या बाळाच्या जन्माची आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. या फोटोमध्ये त्यांनी लिहिलं की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जन्मलेल्या त्याच्या लहान भावासोबत त्याचं साम्राज्य शेअर करताना जेहान खूप आनंदी आहे. आमच्या आनंदी कुटुंबासाठी सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद, शुभेच्छा, कृतज्ञ आणि खूप खूप आनंदी पालक जैद आणि गौहर. त्यांच्या या पोस्टवर अनेकांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री गौहर खान आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.